सेहेचाळीस मिनिट. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवसातून आज वालाचा व्हिडिओ काढलेला आहे. तर आज चालू आहे खत टाकायचं काम वालाला आणि बऱ्याच दिवसाचं खत नव्हतं, तर त्याच्यामुळं म्हटलं आज खत टाकून घेऊ. तर चालू आहे खत टाकायचं काम. आणि मॅडम बघा इकडे मस्त निवांत बसले. हम्म. तुला तर कधी शॉपिंग कधी. आणि इथं संध्याकाळी मस्त कुळदाची जिलेबीची तयारी चालू आहे. आणि कु काही ठिकाणी ना त्याला हुलगे पण म्हणतात, तर आमच्याकडे याला कुळीद म्हणतात. तर कुळदाची जिलेबी घालायचं चालू आहे. आणि याच्यासाठी मी इथं लाल मिरची, लसूण आणि जिरा दळून घेतलेलं आहे. आणि शक्यतो हिरव्या मिरचीपेक्षा लाल मिरचीची जिलेबी छान लागते. इथं मस्त पोळ्यांच्या पिठासारखं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं पाण्याला उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे मी. आणि जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत या पिठाची मस्त मी जिलेबी वळून घेणार आहे आता. आणि पीठ पूर्ण निब्बर आहे बघा, मस्त, काही जास्त लय पातळ पण नाही आणि लई घट्ट पण नाही, असं पोळ्यांच्या आकारात मस्त पीठ आहे. आणि इथं मग मी जिलेबी वळून घेते आता. तर काही काही बायांना हातावर पण वळतात बरं का, तर मला काही जास्त हातावर वळता येत नाही, तर त्याच्यामुळं मी पोळपाटावरच वळत असते. आणि जिलेबी व वळायला भरपूर स्पीड आहे, त्याच्यामुळं ती पटपट वळली जाते मग. आणि दीदीला काही वळता येत नाही, तर त्याच्यामुळं मग मी एकटीच असते. आणि त्याच्यामुळं पोळपाटावर जर वळली तर एकसारखी येते मस्त बारीक बारीक आणि काही जास्त जाड पण नाही राहत. तर हातावर जर वळली ना तर हातावर जास्त जाड राहते, तर त्याच्यामुळं मी पोळपाटावरच वळत असते.
पूर्ण पिठाची अशी मस्त बारीक एकदम वळून जर घेतली ना तर अर्धा म्हणजे अर्धा तासात तर नाही शिजत, पण एक तासामध्ये मस्त जिलेबी शिजून जाते. तर काही ठिकाणी काय मग तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे याला कुळदाची जिलेबी म्हणतात आणि शेंगोळे पण म्हणतात बरं का, काही काही कुळदाचे शेंगोळे, तर आम्ही जिलेबीच म्हणत असतो. तर इथं दीदीचं चालू होतं अजून किती वेळ आहे, तर मी तिला सांगत होते भरपूर वेळ बाकी आहे अजून, आत्ताशी तर वळायचं चालू आहे. नंतर एक तासामध्ये पूर्ण मस्त लालसर जिलेबी शिजती बरं का. आणि जास्त ढवळी जर असली ना तर मग पोट दुखायचं काम होऊन जातं, तर त्याच्यामुळं मग मी जास्त शिजून देते. आणि नॉर्मल गव्हाचं पीठ टाकलेले बरं का, गव्हाच्या पिठाने ना वळायला पटपट वळता येते. तर हे बघा मस्त एवढी लांब जिलेबी वळलेली मी आणि सगळी एकखटी वळून घेणार आहे, त्याच्यामुळं उकळी यायला ठेवलेले आधण आणि वळली की मग मी एक कटी सोडून देणार आहे. आणि खूप दिवसात चालू होतं बरं का जिलेबीची रेसिपी दाख, म्हणजे रेसिपी काही नाही पण असं जिलेबी आपण कशी करतो, काही काही ठिकाणी वेगळी पद्धत असते, तर आमच्याकडे अशी पद्धत आहे, तुमच्याकडे कशी पद्धत आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर निम्मी वळून झालेली बरं का, अजून निम्मं पीठ बाकी आहे इकडं. आणि जिलेबी जर करायचं म्हटलं ना तर पाच वाजता स्वयंपाकाला लागावं लागतं. आणि पूर्ण जिलेबी आता इथं फायनली आपली वळून झालेली आहे. आणि एवढं पीठ आहे मी कालून घालायला ठेवलेलं आहे, म्हणजे जो आपण रसा धरतो ना, रसा म्हणजेच आपलं अगोदर उकळी इथं पाणी ठेवली नाही उकळी येण्यासाठी, तर याच्यामध्ये नंतर पूर्ण जिलेबी शिजत आली का मग ते पीठ जे ठेवलेले ना ते कालून त्याला टाकायचं. म्हणजे जसं आपण कसं भाजीला शेंगदाणे टाकतो तर जिलेबीला असं पीठ जर हे कालून घातलं ना तर जिलेबी म्हणजे चवीला मस्त लागते आणि रस्सा पण थोडासा घट्ट येतो. कारण आमच्याकडे आहे ना म्हणजे पोळ्या किंवा बाजरीच्या भाकरी याच्याबरोबरच ती खाल्ली जाते, काही काही ठिकाणी ती नुसती खातात, पण आमच्या घरात काही तशी सवय नाही. आणि हे एक खटी जरी सोडलं ना तरी पण म्हणजे असं नंतर जेव्हा उकळी येते ना परत तर एकदम सुट्टं सुट्टं होऊन जातं ते, जास्त काही असं डायरेक्ट सोडलं म्हणजे डायरेक्ट त्याचा गोळाच नाही बनत, तर पाण्यामध्ये ती मस्त मोकळी होऊन जाते. तर फायनली इथं आपली जिलेबी मस्त आता वळून टाकली. आता एक तास काही याला बघायचं टेन्शन नाही, फक्त एक दोन वेळामध्ये हलवून द्यायची, मग तिची ती मस्त छानपणे शिजून जाते. तर इथं आपली जिलेबी फायनली तयार झालेली बघा, मस्त रस्सा पण घट्ट आलेला आहे आणि जिलेबी पण मस्त झालेली आहे. म्हणजे आज थोडी जास्तच घातलेली आहे बरं का, कारण पोरांचं चालू होतं सकाळी पण कांदा घालून गरम जर केली ना तर छान लागते, तर त्याच्यामुळे मी सकाळीच पण थोडीशी उरल अशी या हिशोबाने थोडी जास्तच केलेली.
त्याच्यानंतर इकडं केल्या मग मी बाजरीच्या भाकरी, कारण जिलेबी आणि बाजरीची भाकरी हे खूप मराठमोळं खाणं आहे जुन्या लोकांचं. जुन्या लोकांना लोकहीच खायची जास्त कुळथाचे शेंगोळे आणि बाजरीची भाकर. तर दुर्मिळ होत चाललेला आयटम आहे, पण पुन्हा नव्याने उजाळा दिलेला आहे. तर छान प्रोग्राम होता आज. शक्यतो मी पोळ्या करत असते बरं का, पण आज सहज वाटलं बाजरीची भाकरी करावा, त्याच्यामुळं मग बाजरीची भाकरी केलेली त्याच्यासोबत.
आवाज कमी कर बरं का, कॉपीराईट आहे.
तर मग दोन्ही पोरं काही बाजरीची भाकर खाणार नाही आहे, तर त्यांच्यासाठी पुन्हा मला शक्यतो दोन पोळ्याच कराव्या लागणार आहे, दोन तीन.
एवढा आवाज आहे का?
पण बघू, खाल्ल्या तर खाल्ल्या. तर इथं मी मस्त चार ते पाच भाकरी टाकलेल्या आहे आणि नाहीच पोरांनी खाल्ल्या तर मग भाकरी ह्या शक्यतो सकाळला तशाच राहतील, पण खाल्ल्या तर बघू मग, नाहीतर पोळ्या कराव्या लागतील. तर म्हणतात गॅसवर बाजरीच्या भाकरी येते नाही, पण छान येतात.